पण तो उबाळे, आता त्या उबाळ्याला पोलिसांनी अटक केली वाटतं, त्यानं काहीतरी कारनामे केले, म्हणजे काहीतरी गुन्हे केले असतील, पोलिसांनी त्यांना अटक केली. अटक केल्यानंतर उबाळेकडे दोन मोबाईल होते, त्याच्यातला एक मोबाईल हा पोलिसांनी जप्त केला. पण काही जण असे अफवा पसरवत आहेत, म्हणजे जरांगे पाटलांच्या विरोधातले काही लोक अफवा पसरवत आहेत, त्यांना पण क्लिअर माहीत नाही हं. तर ती अशी अफवा पसरवत आहेत की त्या पोलिसांनी जप्त केलेल्या त्या उबाळेच्या मोबाईलमध्ये जरांगे पाटलांनी गोदडीत काय काजू बदाम खाल्ले किंवा असे अनेक काहीतरी जे जरांगे पाटील मराठा समाजाला फसवतात, जरांगे पाटील कसं चुकीचे वागले, हे भरपूर काही त्याच्यात गबुळं साचलेलं आहे म्हण, म्हणजे पुरावे साचलेले आहेत त्या मोबाईलमध्ये. पण मला एक कळत नाही हो, दोन वर्ष झालं, दोन अडीच वर्ष होत आले जरांगे पाटलांनी जी ही मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं, आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी चुकीचं काम केलं असा एकही पुरावा कुठं सोशल मीडियावर आलेला नाही किंवा पोलिसांच्या हाती आलेला नाही. तर हे आरोप करणारे विचार का करत नसतील की ते खरंच चुकीचे नाहीत? चुकीचे असतेत कसं होतं, माणसानं शंभर गुन्हे करू देत पण तो एखादा तरी पुरावा मागं ठे ठेवतोच, एखाद्या तरी गुन्ह्यात सापडतोच. तसं कधीच झालेलं नाही. फक्त पाटलांविषयी कितीतरी अशा अफवा पसरवल्या गेल्या आणि त्या अफवा जिरत आल्या, अफवा पसरवल्या गेल्या, त्या आपोआप आपोआपच जिरल्या, तो विषय मागच पडत जातो. म्हणजे कुठेतरी लाईक व्ह्यूजची हवस असेल किंवा जरांगे पाटलांना बदनाम करायची कला असेल. आत्ता बी मी व्हिडिओ ऐकला तर त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं की तो जो उबाळेचा मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये जरांगे पाटलांचे जी काय वाईट कर्तव्य आहेत, जे समाजाला फसवत आहेत, हे सगळे त्या मोबाईलमध्ये पुरावे आहेत. जर इतकं जरी काही झालं, इतकं जरी चुकीचं काही झालं तर सोशल मीडियावर लगेच व्हायरल होतं, लगेच पोलीस पकडतात, उचललं जातं. कारण बाबांनो, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर भारत देश चालतो. चुकीचं वागणाऱ्याला इथं सुट्टीच नाही, फक्त कायद्याचा रक्षण करणारा व्यवस्थित असला पाहिजे. मग जरांगे पाटलांविषयी इतक्या अफवा उठल्या, इतक्या अफवा उठल्या, पण कधीच कुठं जरांगे पाटील चुकीचे सापडले नाहीत. दोन अडीच वर्ष आहेत, कसं शक्य आहे हे? जर जरांगे पाटील खरंच चुकीचे असते तरी एकदा तरी सापडणं गरजेचं होतं. अहो कितीतरी आले पेले चेले आणि निघूनही गेले. कितीतरी असे आत्तापर्यंत लोक उभं राहिले की जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणारे, जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करणारे, पण एकही जरांगे पाटलांनी चुकीचं वागले असा पुरावा कोण नाही देऊ शकला, तेवढा दम त्यांच्यात नाही का? तर जरांगे पाटलांनी चुकीचं कार्य कधी केलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे असे कितीतरी कुत्रे आले, भुकले आणि निघूनही गेले तुकडे, कुणीतरी त्यांना तुकडे टाकले, त्यांनी त्या तुकड्याची इमानदारी दाखवली बरं का. जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचे, कुणीतरी त्यांना तुकडे टाकले, त्या तुकड्याची इमानदारी त्या कुत्र्यांनी दाखवली, कारण खाल्ल्या मिठाला ते जाग जागले.
जरांगे पाटलांविषयी सोशल मीडियावर भुंकले आणि ते निघूनही गेले, निघूनही गेले. मग मला काय म्हणायचंय, जोपर्यंत एखादा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत फक्त संशयित आरोपी म्हणून असतं. तर आपण एखाद्याविषयी गलिच्छ भाषेत बोलणे, एखाद्याला बदनाम करणे चुकीचंच आहे. आता दुसरी एक गोष्ट आहे बरं का, काही वाक्य मला आवडतात, काही लोक जे भुंकतात त्यांचे काही लोक वाक्य आवडतात. कर्माचे फळं हे हितच फेडायचे आहेत. कारण हा जो समाज आहे गोरगरीब मराठा समाज, हे हा जो समाज आहे गोरगरीब मराठा समाज जो सत्य मार्गाने चालतो तो मराठा समाज सत्य गोष्ट असल्याशिवाय कुठलाच निर्णय घेत नाही. म्हणून गोरगरीब समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. ह्या गोरगरीब समाजापाशी चुकीच्या गोष्टीला माफीच नाही बरं का, खरंच नाही. जर जरांगे पाटील चुकीचे वागले असते ह्या दोन तीन वर्षे तर ही समाजाच्या नजरेत आलं असतं बरं का. समाज भोळा आहे फक्त, पण हुशार आहे. भोळा आहे पण हुशार आहे. काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय चुकीचं आहे हे आमच्या गोरगरीब मराठा समाजाला कळतं. म्हणून हा समाज एक निष्ठ जरांगे पाटलांच्या मागं आहे. कारण ह्या समाजाला कळतं, दोन अडीच वर्षेत असा एकही पुरावा कुठं निघाला नाही की जरांगे पाटील चुकीचे आहेत. फक्त काही लोक आले, भुंकले आणि निघून गेले, ते त्यांनी त्यांचं काम केलं. ही मराठा समाज ओळखू नाही. आणि आत्ता बी काहीतरी त्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये आहेत म्हणे बरं का, काहीतरी जरांगे पाटलांच्या विरोधातलं भरपूर काही आहे म्हणे, पण पोलिसांनी ते काय आणखीन बाहेर दाखवलेलं नाही, दिलेलं नाही. मग आहे कशावरून? कुठल्या तरी गोष्टीचा अंदाज लावणं ही चुकीचं आहे. मला सांगा आता असे कितीतरी, आणि हे ब जे जरांगे पाटलांवर अशी टीका करतात त्या लोकांचं मला आश्चर्य वाटतं हो. त्यांच्यावर काही गुन्हे दाखल असले ना तर तेच लोक ओरडून सांगतात की ते जे गुन्हे आहेत त्याच्यात फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या गुन्ह्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही, आणि त्या गुन्ह्यावर जोपर्यंत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत तो गुन्हा केला हे सिद्ध होत नाही. आणि असंच बोलणारे लोक म्हणजे स्वतःच्या घरावर आलं की तिथं शिक्कामोर्तब होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्याची टीका करताय त्यावेळेला तुम्ही स्पष्टपणे डायरेक्ट की नाही त्यानं असंच केलं तसंच केलं, मग त्या व्यक्तीनं ते जरांगे पाटलांवर जेव्हा तुम्ही टीका करताय म्हणजे तुमच्या स्वतःवरल्या गोष्टी असतील आरोपाच्या तर त्याच्यावर शिक्कामोर्तब होणं गरजेचं आहे. आणि जरांगे पाटलांवर तर असे कुठलेच आणि कोणते आरोप पण सिद्ध झाले नाहीत, कुठल्याच गोष्टी म्हणजे असं काही नजरेत पण आलेलं नाही, आणि तोपर्यंतच तुम्ही सांगताय की जरांगे पाटलांनी असं केलं, जरांगे पाटलांनी तसं केलं. अरे एकतरी पुरावा सापडू देत जरांगे पाटील चुकीचं आहेत म्हणून. ही जनता जनार्दन आहे. आणि एक गोष्ट मला आवडली बरं का, विषय कसा आहे माहिती आहे का, जरांगे पाटील असू देत, मी असू देत, तुम्ही असू देत, नाहीतर आणखीन कुणी असू देत, आपल्या कर्माची फळं हे आपल्याला इथंच भोगायची आहेत. कर्मा फिरून रिटर्न येतो, हे फिक्स असतं, हे फिक्स असतं. कारण सांगू का, आपण कुणाविषयी विनाकारण जर आपण कुणाला त्रास दिला तर हे पब्लिक आहे, ते पब्लिक तुम्हाला त्रास देणारच. विनाकारण तुम्ही कुणावर टीका केली तर ते पब्लिक तुमच्यावर घाणेरड्या प्रकारची टीका करणारच. मग आपण जर विनाकारण कुणाला कुणाला चुकीचं ठरवून त्यांच्यावर टीका करत असेल दीड दमडीच्या रुपयासाठी किंवा थोड्या काही गोष्टीसाठी, तर तुमची टीका होत असेल तर मग ते सहन करण्याची पण पात्रता ठेवा, सहन करण्याची पण ताकद ठेवा. कारण चुकीच्या मार्गाला कुठंच सुट्टी नाही, चुकीच्या मार्गाला कुठंच सुट्टी नाही, मग ते भलेही कोण असू दे. आपण जरी कुणावर आरोप करत असलो किंवा आपण जरी पैसे घेऊन कुणाचे चुकीचे कामं करत असलो आणि ही समाजाच्या थोडं लक्षात जरी नाही आलं किंवा काही लोकांच्या जरी लक्षात नाही आलं, काही लोकांच्या लक्षात आलं, काही लोक बोलायला लागले की त्यांना घाणेरड्या भाषेत बोलायचं, आणि कदाचित काही लोकांच्या लक्षात नाही आलं ना तर वरती स्वामी बसलेत बरं का, वरती स्वामी बसलेत, त्यांना दिसतं आणि स्वामी ह्या गोष्टीची शिक्षा देणारच. कारण मग इथलं जी कोर्ट कचेरी आहे ना त्याच्यापेक्षा पण माझ्या स्वामीची शिक्षा ही खूपच जब्बर असते. म्हणून सांगते, स्वतःच्या कर्माला भ्या. विनाकारण एखादं, आणि हे सगळ्या समाजाला कळतो. माझ्या छत्रपती शिवरायांना असंच केलेलं आहे. काही जी बामणी बुद्धीचे लोक होते म्हणजे भटजी लोक, त्यांनी खूप त्रास केलेला आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाला विरोध करणारे होते ते लोक. नंतर दुसरा राज्याभिषेक करावा लागला. माझ्या संभाजी महाराजांना सुद्धा अशाच काही लोकांनी आपलेच फितूर झाले आणि पकडून द्यायला मदत केली. हे सगळ्या समाजाला कळतं. एखादा व्यक्ती जर समाजाचं हिताचं, अहो लांबची गोष्ट जाऊ द्या, आत्ता जे संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली, का झाली? जर संतोष भैया देशमुखांनी ह्यांनी जनतेचं कल्याण करायचा विचारच नसता केला सरपंच झाल्यानंतर, ते आपलं आलेले पैसे खायचे आणि घरात बसायचं हे जर काम केलं असतं तर आज त्यांना जीवन गमवावं लागलं नसतं. पण संतोष भैया देशमुखाची हत्या का झाली? तर काहीतरी ती पवनचक्की खंडणी प्रकार होता, त्या प्रकारामध्ये एका बौद्ध मुलाला मारलं गेलं, हानमार केली आणि तुम्ही आमच्या गावच्या पोराला विनाकारण का मारलं आणि ती काहीतरी कंपनी काहीतरी ते बंद करायचं काम बंद करायची धमकी दिली. तेव्हा संतोष भैया देशमुखांनी सांगितलं की नका काम बंद करू, मी आहे. मग संतोष भैया देशमुखांनी जेव्हा सत्याचा मार्ग आणि जनतेच्या हिताचा मार्ग निवडला, जनतेसाठी एक काहीतरी पाऊल उचललं, त्या लोकांच्या विरोधात गेले.
त्यांना सहन करावं लागलं, त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला जनतेसाठी, जनतेसाठी त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला. आणि जो कोणी ह्या जनतेसाठी कष्ट करायचा किंवा जनतेचा हिताचा बघायचा प्रयत्न करील एकनिष्ठतेने, हा एकनिष्ठतेने, त्यांना हा त्रास भोगावाच लागतो. आणि अगदी त्याच प्रकारे जरांगे पाटलांचं आहे. जरांगे पाटील ही गोरगरीब जनतेचा विचार करतात, त्यामुळे त्यांच्यावर ही टीकास्त्र चालणार झाले, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करणार झाले. पण मी माझ्या गर-, गोरगरीब मराठा समाजाला एक विनंती करते, कुणाच्या अशा भूल थप्पाला भुलून जरांगे पाटलांची साथ सोडू नका. कारण गोरगरिबांच्या कैवारी जर आता कोण असतील तर ते आपले जरांगे पाटील आहेत बरं का, एवढं कायम लक्षात ठेवा. कारण कसं आहे तुम्हाला माहिती आहे, जरांगे पाटील पदासाठी पैशासाठी काहीच करत नाहीत. त्यांनी आपलं कुटुंब सुद्धा बाजूला ठेवलेलं आहे, पण ही गोर गरीब जी जनता आहे त्यांचं कुटुंब आपलं कुटुंब मानून ती चालत आहेत. अहो जरांगे पाटीलला आता मला सांगा, इतके दिवस उपोषण म्हणलं शरीरात अशक्तपणा येतं, आपण एक दिवस नाही जेवलो तर आपल्या शरीराला थरथर थरकाप सुटायला चालू होतो, आपण चिडचिड करतो, आपण चिडतो, घरात तनतन करत राहतो. मग जरांगे पाटील इतके दिवस उपोषण करत आहेत, एखाद्या वेळा कुणाला जरांगे पाटील उपोषण करत असताना कोण काय मध्ये हे केलं तर चिडून बोलले असतील किंवा थोडं, कारण ते त्यांच्या याडात असतात. इतके दिवस उपोषण करणं म्हणजे तोंडाचं माप नाही, तर त्या गोष्टीला पण ट्रोल केलं जातं. ती स्टेजवर बघा बाकीची जनता खाली, अरे जी जनता खाली झोपली त्यांना आवडलं ना स्टेजच्या खाली झोपायला, मग तुमच्या कुठं दुखतं? जी जनता खाली झोपली त्यांना आवडलं. परत त्यावेळेला जरांगे पाटील दवाखान्यात गेले तर जरांगे पाटील खाजगीत गेले आणि जनतेला सरकारीत का नेलं? त्या जनतेची तक्रार आहे का काय? कारण जनतेला माहिती आहे की बाबा आमचे जी पाटील आहेत ना ते आमच्यासाठी झटत आहेत, तर मग त्यांना खाजगीत कसं होतं माहिती आहे का? लाख कमेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ह्या विचारांची आमची जनता आहे हो. आणि जरांगे पाटील म्हणजे गोरगरिबांसाठी झटणारे आहेत. अहो आत्ता मध्ये जरांगे पाटील दवाखान्यात गेले तर त्या जरांगे पाटलांना लगेच नावं ठेवायला लागले, लगेच टीका. आता जरांगे पाटील दवाखान्यात ऍडमिट झाले म्हणून तुम्ही त्याला काय झालंय ना असं तसं त्याला अपशब्दात बोलताय ना, अशा लोकांना मी एक विचारते, तुमची आई बहीण बाप भाऊ जर दवाखान्यात गेले कुठल्या कारणास्तव आजारी पडले तर तुम्ही देवाकडे हात जोडून विनंती करचाल ना की देवा माझ्या आईला बापाला भावाला किंवा आणि कुणाला नीट कर रे बाबा. डॉक्टर पशी जाऊन पाय धरचाल, डॉक्टर साहेब काय व्हायचंय ती खर्च होऊ द्या पण आमचा माणूस व्यवस्थित झाला पाहिजे बरं का. आणि तुम्ही जरांगे पाटील कोट्यावधी मराठ्यांसाठी झटणाऱ्या जरांगे पाटलांना दवाखान्यात गेले म्हणून जर त्यांच्यावर टीका करताय, घाणेरड्या भाषेत बोलताय, अहो एक विचार करा ना, हीच वेळ तरी तुमचे आईबाप भाऊ बंध फक्त कुटुंबासाठी झटतायत, हे पब्लिकसाठी झटतायत, गोरगरीब लोकांसाठी झटतायत, तरी सुद्धा तुम्ही तुमची टीका करताय. जरांगे पाटलांची जे जे अशी खोटी बदनामी करतील त्याचे फळं तुमच्या घरच्याला सुद्धा भोगावे लागणार आहेत. ही तुमच्या घरापर्यंत येणार. आणि ही जरांगे पाटलांचे कार्यकर्ते किंवा समर्थक नाहीत बरं का तुम्हाला शिक्षा देणार. तुमच्या घरापर्यंतची शिक्षा देणारा जर कोण असेल तर ती वरती बसलेले स्वामी समर्थ आहेत. त्यांना दिसतं सगळं, कळतं सगळं, कोण सत्याच्या मार्गानं चालतं आणि कोण असत्याच्या मार्गानं. आणि जेव्हा ती शिक्षा देतात ना, तिथं सोडवायला तुमची कोर्ट कचेरी कोणच येत नाही. कोर्टही त्यांचाच असतो, कचेरीही त्यांचीच असते आणि न्यायही त्यांचाच असतो. आणि त्यांचा न्याय ऐकलेत ना, संपलाच विषय. म्हणून स्वामीला तरी भ्या. असे घाणेरडे कामं करताना स्वामीला तरी भ्या.